नमस्कार मंडळी. मंडळी, पौष महिन्यातली सगळ्यात मोठा उत्सव जो संपूर्ण भारतात साजरा केला जातो तो म्हणजे मकर संक्रांत. या दिवशी भगवान सूर्यनारायण आपल्या पुत्राला म्हणजे शनिदेवाला भेटण्यासाठी येत असतात, कारण रवी या दिवशी मकर राशीमध्ये म्हणजे शनीच्याच राशीमध्ये येत असतो. हा उत्सव गुजरात, राजस्थान या भागात उत्तरायण या नावाने ओळखला तर देशाच्या सर्वच भागामध्ये हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा या मकर संक्रांतीचं महत्त्व अतिशय महत्त्वाचं समजलं जातं आणि आपल्याकडे सुद्धा या दिवशी पूजन करून तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा दिल्या जातात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणून मैत्रीचं नवीन पर्व सुरू केलं जातं. सगळ्यांशी असलेली मैत्री पुन्हा एकदा दृढ केली जाते. काही कारणामध्ये कारणामुळे एकमेकांमध्ये दुरावा निर्माण झाला असेल तर तो दूर होण्यासाठी या दिवशी जाणीवपूर्वक तिळगुळ देऊन पुन्हा नव्याने चांगल्या गोड संबंधांची, मैत्रीची सुरुवात केली जाते. तसेच या काळामध्ये पूजा, जप, साधना, दान सुद्धा केलं जातं. पंचशक्ती साधना या दिवशी करण्याचं फार महत्त्व समजलं जातं. यामध्ये पंचदेवतांचं पूजन, स्मरण आणि मंत्रपठण केलं जातं. हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. ही माहितीच आपल्याला आजच्या या भागामध्ये घ्यायची आहे. मंडळी, या मकर संक्रांतीच्या पर्वकाळात नक्की काय करावं, कोणते धार्मिक कृत्य करावं, तसेच ही विशेष अशी पंचशक्ती साधना कशी करावी अगदी साध्या पद्धतीने, त्याचबरोबर कोणते दान करावे याची विशेष माहिती आपण आजच्या भागामध्ये करून घेणार आहोत. शिवाय या वर्षीचा मकर संक्रांतीचा पुण्यकाळ म्हणजेच कोणती शुभ वेळ असणार आहे त्याबद्दलही माहिती करून घ्यायची आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पाहायला विसरू नका. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय. नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं युट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विषयातल्या विविध मुद्द्यांची माहिती घेण्यासाठी Jyotish Katta हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग आपण आजच्या या भागामध्ये माहिती करून घेऊया मकर संक्रांती विषयी. त्यासाठी आधी तर शुभेच्छा. यावर्षी मकर संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस वार असणारे सोमवार. म्हणजे यावेळची मकर संक्रांत ही वरियान योगावर आलेली आहे, म्हणजे अत्यंत शुभकारक. त्यामुळे या मकर संक्रांतीच्या वेळी केलेलं दान, साधना, मंत्र हे विशेष फलदायी ठरणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ यावेळी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असणारे म्हणजे अकरा तास चार मिनिटांचा असणार आहे. तर यामधला महापुण्यकाळ जो आहे तो मात्र सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून सकाळी नऊ वाजेपर्यंत म्हणजे पावणे दोन तासांसाठी असणारे या काळात आपल्या इष्टदेवतेचं पूजन करणं, ध्यान, जपजाप्य, ध्यान करणं, दान करणं हे विशेष पुण्यकारक समजलं जातं.
मंडळी, त्याचबरोबर या मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात काही विशेष अशा गोष्टी कर्म केल्यास आपणात विशेष भाग्यकारक राहतं, याचीच माहिती सुद्धा आपण आज घेत आहोत. मंडळी, या दिवशी सूर्योदयापूर्वी लवकर उठून तिळाच्या तेलाचा अंगाला मालिश करून स्नान करावं. तसेच या स्नानाच्या वेळी आपल्या पवित्र नद्यांमधील किंवा तीर्थक्षेत्रातील जल सुद्धा आंघोळीसाठी घ्यावं, हे विशेष महत्त्वपूर्ण आहे. असं जल उपलब्ध नसेल तर पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध किंवा दही घालावं. तसेच रक्तचंदन व बेलाची पानं सुद्धा या पाण्यात घातली जातात. काही जण या पर्वकाळात ती तीर्थक्षेत्रातील नदी किंवा कुंडांमध्ये स्नान करतात, हे सुद्धा विशेष पुण्यकारक समजलं जातं. स्नान झाल्यानंतर वरील सांगितलेल्या पुण्यकाळात अत्यंत शांत चित्ताने प्रसन्न भावनेने देवाचं पूजन करावं. आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करून आपण जे मंत्रपाठ नेहमी करत असाल ते आवर्जून करावे. मंडळी, या पूजन काळात पंचशक्ती साधनेचं सुद्धा विशेष महत्त्व धर्मशास्त्रात सांगितलेलं आहे. या पंचशक्ती साधनेमध्ये पाच देवतेंचं स्मरण करून त्यांचं मंत्रपठण केलं जातं, विशेष भाग्यकारक ठरतं. या पाच देवता म्हणजे गणेश, महादेव, विष्णू, देवी महालक्ष्मी आणि भगवान सूर्यनारायण यांचं स्मरण करून त्यांच्या गायत्री मंत्रांचं पठण अवश्य करावं. प्रत्येक देवतेचे यापैकी प्रत्येक देवतेचे कमीत कमी एकवीस किंवा एकशे आठ वेळा मंत्रपाठ करून आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी मनोमन संकल्प करावा. या पंचदेवतेच्या साधनेने आपल्या ग्रहदोषांवर मात करण्यासाठी सुंदर मदत होते. शिवाय आपल्याला भाग्योदय होण्यासाठी या पंचशक्तींची मदत सुद्धा मिळते. मंडळी, या काळामध्ये दानाचे महत्त्व शास्त्रकारांनी सांगितलेले आहे. आपल्याला ज्या गोष्टी दान म्हणून करायच्या ते म्हणजे तीळ, गूळ किंवा तिळाचे लाडू, शुद्ध गाईचे तूप, पांढरे वस्त्र तसेच काही धन पैसे स्वरूपात हे दानाच्या वस्तू देवासमोर ठेवून त्यावर तुळशीपत्र सोडावे आणि दानाच्या वस्तू समाजातील अशा व्यक्तींना द्याव्यात ज्यांना या वस्तूंची आवश्यकता आहे. मंडळी, दानधर्म करताना शास्त्रकारांनी सुद्धा सांगितलं आहे की हे दान नेहमी सत्पात्री करावे, ज्याचं पुण्य फार मोठं समजलं जातं. त्यामुळे संक्रांतीच्या या पुण्यकाळात योग्य व्यक्तीला अवश्य दान करावे. मकर संक्रांत हा पर्वकाळ सूर्यनारायणाच्या पूजेचा महत्त्वाचा दिवस सुद्धा समजला जातो. घरामध्ये असलेले आपले ज्येष्ठ किंवा पिता यांना सुद्धा ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य म्हणजे रविकारक समजलं जातं आणि या घरातील वडीलधारी मंडळी किंवा आपले वडील हे नेहमीच आपल्याला मार्गदर्शन करत असतात आणि आपण मोठं व्हावं म्हणून कष्ट घेत असतात. म्हणून या दिवशी आपल्या वडीलधारी व्यक्तींचा मानसन्मान करावा, त्यांचे आशीर्वाद आवर्जून या दिवशी घ्यावे. मंडळी, या काळात सूर्ययंत्राची पूजा करून आपल्या वास्तूच्या पूर्व दिशेच्या भिंतीवर त्याची स्थापना अवश्य करावी. मंडळी, आपल्या पत्रिकेत रविग्रह शुभकारक असल्यास समाजामध्ये मानसन्मान, यश, नावलौकिक होण्यास चांगली मदत मिळते. तसेच उच्च शिक्षणामध्ये साथ मिळून शिक्षण पूर्ण होण्यास मदत मिळते. तसेच आपलं आरोग्य नेहमी चांगलं राहतं. म्हणून ज्यांना या सर्व गोष्टींचा त्रास असेल त्यांनी या दिवशी आवर्जून वर सांगितलेल्या पंचशक्तींची उपासना तर अवश्य करावी. परंतु ही उपासना या दिवसापासून सुरू करावी आणि अगदी काही दिवसातच याची शुभकारक प्रचिती यायला सुरुवात होते. हा अनुभव अवश्य घ्या मंडळी.
म्हणजे या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपण जेव्हा करतो तेव्हा आपलं आत्मबळ आणि मानसिक बळ वाढायला खूप सुंदर मदत मिळते. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला मदत मिळते. मंडळी, लक्ष्मी उपासना अशाच प्रकारे आपण करत असतो, ती म्हणजे आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी. तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करून आध्यात्मिक साधना वाढवण्यासाठी, विविध स्तोत्र आणि मंत्र अशाच प्रकारची सामूहिक साधना आणि उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नरसोबावाडी जानेवारी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस वार शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यातलं तंत्र समजून घेऊन साधना आपण करणार आहोत. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवरती आपण माहिती घेऊ शकता. आणि आमचा व्हॉट्सअप नंबर त्यासाठी आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला असतो. याच नंबरवरती आपण विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक सुद्धा कार्यालयाच्या आमच्या याच नंबरवरती तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पिनकोड नंबरसहित मात्र पत्ता द्यायचा आहे. आपल्याला भारतात कुठेही असाल पुस्तक मागवता येतं. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरू श्रीयंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र हे सुद्धा मागवायचं असेल तर व्हॉट्सअप करून आपण माहिती घेऊ शकता आणि नंतर आपली ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा आहे हा मकर संक्रांतीचं यावेळेचं पर्व. त्यामुळे ह्या मकर संक्रांतीच्या पुन्हा एकदा आपल्याला अगदी मनापासून शुभेच्छा. ही मकर संक्रांत आपल्याला नेहमीच आनंदाची जातेच, यावर्षीही जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. कळावे लोवाय असावा. धन्यवाद.